नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bigg Boss Marathi season 5 या वीकेंडच्या डाव जो भाऊचा धक्का होता विथ अक्षय कुमार संडे स्पेशलमध्ये आज राडा म्हणजे एवढा मजा आली आहे, जो कल्ला झालेला आहे. आणि जान्हवीचं जे आपल्याला नाटकं म्हणू किंवा मग काय म्हणू किंवा काय म्हणू, आता तुम्हीच ते ठरवा, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा, त्याच्यावरती पण आपण चर्चा करणारच आहे. त्याच्यानंतर एलिमिनेशनवरती पण आपण येणार आहे की एलिमिनेट कोण झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्षय कुमार आलेला आहे आणि अक्षय कुमार काय कल्ला केलेला आहे, कोणाबद्दल काय काय बोललेलं आहे, अरबाजचं देखील काहीतरी आलेलं आहे, अरबाजच्या मोबाईलबद्दल काहीतरी आलेलं आहे, त्याचा बाहेरचा जो विषय आहे त्याच्याबद्दल थोडंफार आहे, तर सगळ्याबद्दल आम्ही बोलणार आहे. तर सुरुवात करू आपल्या ह्याला. तर मित्रांनो, सुरुवातीला अक्षय कुमार आलेत आणि अक्षय कुमार आलेत ते त्यांच्या टीमसोबत, म्हणजे खेल खेल में टीमसोबत. त्याच्यामध्ये सगळे कलाकार होते, अक्षय कुमार तर होतेच, पण फरदीन खानला फक्त एकच डायलॉग पाठ करून पाठवला होता आणि तो एकच डायलॉग सगळ्यांना नुसता मारत होता. तोच एक डायलॉग नुसता मराठीचा पाठ करून आला होता आणि बाकीचे जे होते जे सहकलाकार त्यांना नुसता आणून फक्त उभं केलं होतं, पकडून उभं केलं होतं, असं झालं होतं. त्यानंतर मग अक्षय कुमार त्याच्या त्या स्टाईलमध्ये बरीचशी अशी खिल्ली उडवली त्यांनी बऱ्याचशा कंटेस्टंटची. प्रत्येक कंटेस्टंटबद्दल त्याला माहिती होती, त्याला सांगितलेलं असेल, त्याला प्रत्येक कंटेस्टंटबद्दल माहिती होती, त्याचं नाव घेऊन ते प्रत्येक कंटेस्टंटबद्दल बोलला. त्याच्यानंतर प्रत्येकाची गाण्यावरती परफॉर्मन्स झाला आणि सगळ्यात भारी परफॉर्मन्स म्हणजे <laughs> जो होता तो घनश्याम आणि वर्षाताईचा. त्याच्यामध्ये एकामेकाला हाणत होते का काय करत होते तेच काय कळत नव्हतं. त्याच्यानंतर मग सगळ्यात भारी जो मनाला एकदम भारी वाटलं, जो महाराष्ट्राचा जो फेवरेट म्हणजे आपण असून तो झापूक झुपूक आपला सूरज भाऊ चव्हाण, त्याचा जो एक जो मुमेंट होता की त्यांनी त्याचा डायलॉग अक्षय कुमारला बोलायला लावला आणि त्याचा जो डान्स आहे तो अक्षय कुमारला करायला लावला. ही किती मोठी बाब आहे, ही किती मोठी गोष्ट आहे सूरज चव्हाणसाठी, ते तुम्ही समजू शकता. तेच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये त्याच्याबद्दल नक्की मतं व्यक्त करा. त्याच्यानंतर आपण बघितलं की जान्हवीचा मॅटर आला, एक छोटं मोठं एक खिळीमिळीचं वातावरण चालू होतं. तर जान्हवीबद्दल आलं की जान्हवी तू निकीच्याबद्दल मागून तू तिची चुगली केली, काडी पेटली आणि तू हा ग्रुप फोडणार आहे. तर मित्रांनो, ह्याच्यावरती जान्हवी बोलली की मी नाही बोलले, माझं नाही, माझेही शब्द नाही. आता रितेश भाऊ नॉर्मली जर का भडकले नसते, पण रितेश भाऊ हे त्याचे मित्र म्हणजे फरदीन खान असू दे किंवा अक्षय कुमार असू दे किंवा वाणी कपूर असू दे, हे त्याचे मित्र आहेत. त्या मित्रांसमोर हा होस्ट आहे ritesh deshmukh आणि त्यांच्यासमोर ते खोटारडा म्हणून ती सिद्ध करते की ritesh deshmukh खोटं बोलले. तर ritesh deshmukh बोलले नाही, मी खोटं नाही बोलत. ritesh deshmukh तिकडं भडकले, पण थोडंसं त्यांनी रागावरती कंट्रोल केला आणि ते म्हणले की मी खोटं नाही बोलत, मी तुला व्हिडिओ दाखवू शकतो, पण आता गेस्ट आलेले आहेत त्यासाठी जाऊ दे. ते तिने जाऊ दिलं, एक ब्रेक घेतला. त्याच्यानंतर आपण जे जान्हवीचं जे बघितलं, बाबा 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 एवढी रडली आणि निकी पण तापली होती. निकी म्हणली की जाऊ दे, मला काही हे नाही, पण निकी पण तापली होती. पण तेवढ्यात घनश्याम आला बाहेर आणि घनश्याम म्हणला की जान्हवीला आली चक्कर, जान्हवी कसं तरी करायला लागली. आमच्या पण जरा मनात धडधड धडधड भरली होती की जान्हवीला काहीतरी होते, जान्हवी आता बाहेर निघतीये आणि जान्हवीला काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आली. पण 2 मिनिटात बघतो काहीतरी ती मंजुलिकावरती डान्स करते.
म्हणजे मी एका मिनिटापूर्वी तिला मेडिकल रूममध्ये जाताना बघितली, अशी कसतरी झालेलं, म्हणजे एवढं इमर्जन्सीमध्ये मी 2 मिनटासाठी आतमध्ये काय गेलो बाथरूममध्ये आलो आणि बघतो तरी मॉन्जोलिकावरती डान्स करते. म्हणलं हे काय दुसरा भाग लागलाय का का असं काहीतरी झालं. मग त्याच्यानंतर मग आपण बघितलं की अभिजित सावंत वर्सेस अरबाज. त्याच्यामध्ये मला अभिजित सावंत हा मास्टर माइंड, म्हणजे तो गेम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने खेळतोय, त्याला ती दाद दिलीच पाहिजे. आणि त्यांनी जो राग दाखवला, उचलून आपडतो, उचलून आपडतो, उचलून सिंगम शॉट देतो, असं जसं काय त्याच्यामध्ये तो एकदम त्यांनी तो राग व्यक्त केला पाहिजे. हे रितेश दादाही बोलले. म्हणजे रितेश दादा बोलतात तुम्ही भांडा, तुम्ही तुमचा राग व्यक्त करा, त्याच्याबद्दलच रितेश दादा बोलले. अरबाजला देखील बोलले की अरबाजने जो राग व्यक्त केला त्या तंटा रूममध्ये, तो व्यक्त केला निकीच्या विरोधात आणि निकी टाळ्या वाजवत होते, तर निकीला ते दाखवून दिलं त्यांनी की निकी तुझ्या विरुद्ध तो अरबाज राग व्यक्त करत होता आणि तुला ते समजलं पाहिजे. नंतर त्यांचं सॉर्ट आउट झालं सगळं. पण मला अजूनही वाटतं की निकीचा ग्रुप हा फुटणार आहे, कारण की निकीचा ग्रुप हा कमकुवत झालेला आहे, त्यांना थोडंसं असे डगमगलेले आहेत. आणि जो आपला जो छोटा पुढारी आहे तो तो वाऱ्यावरच सोडलेला आहे, त्याला काहीच नाही बोलले. त्याला का नाही बोलले? प्रत्येक महाराष्ट्राचे जे जनता आहे त्यांचा तोच प्रश्न होता की छोटा पुढारीला का ना काय बोलले, छोटा पुढारीला का ना काय बोलले, कारण की त्यांना तो गेम पुढं न्यायचा आहे. तसाच गेम त्याला विलनच्या याच्यामध्येच त्याला पुढं न्यायचा आहे. जर का तो तसा त्यांनी बदललं तर मग तो वेगळ्याच कॅटेगरीमध्ये येणार, म्हणून त्याला पुढं न्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं की एलिमिनेशनवरती आले, ह्याला सेव्ह केला, त्याला सेव्ह केला, ह्याला सेव्ह केला, ते त्यांचं ते सस्पेन्स सस्पेन्स सस्पेन्स. नंतर मग काय डिक्लेअर केलं, नो एलिमिनेशन. पुढच्या आठवड्यात एलिमिनेट होणार, या आठवड्यात नो एलिमिनेशन, कारण की TRP हा आहे, कलर्स मराठीचं काय ते नवीन काहीतरी आलेलं आहे, एक नव्याने लॉन्च झालेलं आहे आणि असं काहीतरी बरंच काहीतरी होतं. पण ते चुकीचं झालं, ते पुरुषोत्तम महाराजांवरती चुकीचं झालं. आणि ते महाराष्ट्राची जनता म्हणजे आम्ही पण त्याच्यावरती व्हिडिओ बनवला होता, महाराजांनी पण त्याच्यावरती येऊन बोललं पाहिजे की हे चुकीचं आहे. जर का तुम्ही निखिल दामलेला जर का बाहेर नाही काढू शकत तर तो कलर्स मराठीचा फेस आहे, योगिता चव्हाण कलर्स मराठीचा फेस आहे, त्यांना नाही बाहेर काढू शकत, मग आपल्या महाराजांना का बाहेर काढला, एका आठवड्यात का बाहेर काढला? ते प्रेक्षकांचं मनोरंजन करणार होते, त्यांच्या एक वाणीतून ते मनोरंजन करणार होते, त्यांना भांडता येत नव्हतं पण ते मनोरंजन नक्कीच करणार होते, ते नक्कीच त्यांचे मुद्दे मांडणार होते. तर आम्हाला त्याच्यावरती प्रश्न सवाल उपस्थित करतोय. तर हा होता मित्रांनो आपला रिव्ह्यू. तुम्हाला काय वाटते एलिमिनेशनबद्दल, सगळ्याबद्दल तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.